Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात उद्धव ठाकरेंची तोफ एकीकडे धडाडत असताना दुसरीकडे त्यांच्याच एका निष्ठावान कार्यकर्त्यानं मध्यरात्री धनुष्यबाण हाती घेतला. नाशिक लोकसभेत एक मोठा ट्विस्ट आलाय. नाशिकमधल्या ठाकरेंच्या एका निष्ठावान नेत्यानं त्यांची साथ सोडली आहे. हा नेता नक्की कोण आहे? शिंदेंनी या नेत्याला आपल्याकडे घेऊन नाशिकमध्ये कुठली मोठी खेळी खेळली आहे, जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नाशिकमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते vijay karanjkar आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मध्यरात्री मुंबईतील बाळासाहेब भवन येथे एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. Nashik Lok Sabha मतदारसंघात उद्धव ठाकरे यांना हा मोठा धक्का मानला जातोय. नाशिकमधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून vijay karanjkar यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती. vijay karanjkar यांच्याकडून सुद्धा जोरदार तयारी सुरू झाली होती. अशातच ठाकरेंनी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजेंना तिकीट दिलं आणि करंजकर नाराज झाले. करंजकर हे ठाकरेंच्या सेनेत लोकसभा संघटक म्हणून काम करत होते. गेली 13 वर्ष बाळासाहेबांच्या तत्वाप्रमाणे काम केलं. 3 वेळा मी लोकसभेसाठी इच्छुक असताना प्रत्येक वेळी मला टाळण्यात आलं. यावेळी सुद्धा जे इच्छुक नव्हते त्यांना उमेदवारी देऊन माझ्याशी उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली. या विश्वासघाताची पावती त्यांना मिळेल अशी प्रतिक्रिया vijay karanjkaraंनी शिवसेना प्रवेशानंतर दिली आहे. शिवसेनेत प्रवेश होताच vijay karanjkar यांना नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख तसेच उपनेतेपदाची जबाबदारी शिंदेंनी दिली आहे. करंजकर आता हेमंत गोडसेंचा प्रचार करणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान vijay karanjkar यांच्या शिवसेना प्रवेशामुळे हेमंत गोडसेंची ताकद वाढण्याची शक्यता आहे, तर ठाकरेंसाठी हा खूप मोठा धक्का मानला जातोय. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा आणि Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.